केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत tar kumpan, pithachi girni, silai machine yojana असेल, सायकल असेल, विविध प्रकारच्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू आहे. या अंतर्गत 80 ते 100% अनुदानावरती जी काही योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी कोण नेमकं पात्र असणार आहेत आणि यासाठी अर्ज कशा पद्धतीने केला जातो, कोणकोणत्या योजनांचा यामध्ये समावेश आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या माध्यमातून पाहू शकता केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजना सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेच्या थेट DBTद्वारे लाभ मिळवण्यासाठी अनुसूचित जमातीच्या पात्र लाभार्थ्यांकडून NB पोर्टलच्या इथे पोर्टलची लिंक आहे, या माध्यमातून विविध नमुन्यात ऑनलाईन अर्ज जे आहेत 2 जून 2025 ते 15 जुलै 2025 पर्यंत या कालावधीमध्ये मागवण्यात येत होते. परंतु याची जी काही डेट्स आहे ते आता वाढवण्यात आलेली आहे आणि आता तुम्ही 31 जुलैपर्यंत यासाठी जे काही अर्ज आहे ते करू शकता. या अंतर्गत तुम्ही कोणकोणत्या योजनेसाठी अर्ज करू शकता ते आता आपण या ठिकाणी पाहूया. यामध्ये 85% अनुदानावरती अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना वन्यजीवांपासून शेतीचे संरक्षण करण्याकरिता काटेरी तार व जाळीचे तार घेण्याकरता अनुदानावर अर्थसहाय्य देणे, तसेच पोल व इतर अनुषंगिक खर्च DBTद्वारे. त्यानंतर दुसरा 100% अनुदानावरती आदिम कोलाम जमातीच्या शेतकऱ्यांना यासाठी वन्यजीवांपासून शेतीचे संरक्षण करणे करिता काटेरी तार व जाळीचे तार घेण्याकरता अनुदानावर अर्थसहाय्य देणे. त्यानंतर पुढचा आहे बांबू प्रोडक्ट प्रशिक्षण प्राप्त बेरोजगार युवक युवतींना, महिलांना, बांबू कारागिरांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी 80% अनुदानावरती अर्थसहाय्य देणे. त्यानंतर महिलांना 2 in 1 शिवणयंत्र घेण्यासाठी अनुदानावर अर्थसहाय्य. त्यानंतर कोलाम जमातीच्या महिलांना 2 in 1 शिवणयंत्र घेण्याकरता 100% अनुदानावरती अर्थसहाय्य. दिव्यांग लाभार्थ्यांना स्वयंरोजगारकरता 85% अनुदानावर अर्थसहाय्य. त्यानंतर बचत गट समूहात फिरते फास्ट फूड सेंटरकरिता चारचाकी वाहनांकरता 85% अनुदानावरती अर्थसहाय्य. अशा पद्धतीच्या बचत गटाचे कागदापासून पत्रवाळी, प्लेट, द्रोण तयार करण्याचे मशीन पुरवठा करणे. त्यानंतर पुढचा आहे मल्टीपंप स्पीड गिरणी घेण्यासाठी अर्थसहाय्य. त्यानंतर पीठ गिरणी घेण्यासाठी अर्थसहाय्य, यामध्ये 100% अनुदानावरती आहे. त्यानंतर आणि 85% अनुदानावरती सुद्धा आहे. त्यानंतर महिलांना ब्युटी पार्लरचे दुकान लावण्याकरता 85% अनुदानावरती अर्थसहाय्य. त्यानंतर पुढचं आहे 12 नंबर 100% अनुदानावरती आदिम जमातीच्या लाभार्थ्यांना विविध व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य. त्यानंतर 85% अनुदानावरती आदिवासी लाभार्थ्यांना व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य. त्यानंतर मिनी दालमिल 85% अनुदानावरती अर्थसहाय्य. त्यानंतर 85% अनुदानावरती बांधावर उत्पन्न देणाऱ्या वृक्षांची लागवड करण्याकरता अर्थसहाय्य. त्यानंतर दुग्ध व्यवसाय करण्याकरता DBTद्वारे बचत गटास अनुदानावर आदिवासी महिला बचत गटात दुग्ध व्यवसाय करण्याकरता अनुदान देणे.
त्यानंतर पुढचं आहे आदिवासी महिला बचत गटांना मालवाहक चारचाकी गाडी घेण्याकरता अर्थसहाय्य, म्हणजे बचत गटासाठी योजना आहे काही, यामध्ये काही वैयक्तिक लाभाच्या योजना आहे. त्यानंतर महिला बचत गटात मंगल कार्याकरता लागणारे साहित्य, भांडी व मंडप साहित्य भाड्याने देणे हा व्यवसाय करण्याकरता सुद्धा अनुदान आहे. म्हणजे विविध प्रकारच्या योजना आहे. यामध्ये काही 85%, काही 100% अनुदानावरती योजना राबवल्या जात आहे. यामध्ये वैद्यकीय इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप विकत घेण्यासाठी अर्थसहाय्यसुद्धा आहे. उपरोक्त योजनांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे जी काही Website दिलेली आहे या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी आता जी काही यांनी मुदतवाढ मिळालेली आहे, आता तुम्ही 31 जुलै 2025 पर्यंत यासाठी जी काही आवश्यक डॉक्युमेंटसह अर्ज करू शकता. अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची माहिती पाहूया. यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे आणि वरच्या साईडला अर्जदार नोंदणी ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला बचत गटाची नोंदणी करायची आहे की वैयक्तिक नोंदणी करायची आहे, तर आपल्याला वैयक्तिक नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. First name, middle name, last name टाकायचं आहे. नंतर मराठीमध्ये पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव टाकायचं आहे. Mobile number, email ID mandatory इथे आहे, ईमेल IDसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करून घ्यायचा आणि फोटो पासपोर्ट आकाराचा इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचा आहे. Aadhaar number, PAN card number टाकायचा आहे. नंतर कॅटेगरी ST देणार आहे फक्त. आणि यामध्ये पोटजात तुमची जी काय असेल वेगळी तर ते तुम्हाला पोटजात इथे टाकायची आहे. यामध्ये 30 ते 40 प्रकारच्या या ठिकाणी पोटजातींचा समावेश आहे. जे काही तुमची कास्ट असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. पोटजात सिलेक्ट केल्यानंतर जी काही पोस्ट ऑफिस आहे किंवा तुमचा पोस्टल ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला संपूर्ण टाकून घ्यायचा आहे. 47 प्रकारच्या पोटजाती आहे यामध्ये. पोस्टल ॲड्रेस टाकून घेतल्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर प्रकल्प अधिकारी कार्यालय, तुमचं इथे जिल्हा निवडल्यानंतर प्रकल्प अधिकारी कार्यालय तुमचं इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही तालुका आहे ते तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गावाचं नावसुद्धा सिलेक्ट करून घ्यायचं आहे, पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आणि इथे I ॲग्रीवरती टिक करून तुम्हाला सबमिट फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते होऊन जाईल. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर आणि एक प्रायमरी पासवर्ड मिळेल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि प्रायमरी पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे वेबसाईटवरती. त्यानंतर तुमचा पासवर्ड जी डिफॉल्ट पासवर्ड आहे तो तुम्हाला चेंज करायचा आहे. त्यासाठी न्यू पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे. न्यू पासवर्ड तयार करून त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन करायचं आहे, म्हणजे रिसेट पासवर्ड तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही पासवर्ड आहे ते जुना पासवर्ड टाकायचा आहे, जे बाय डिफॉल्ट आला असेल. त्यानंतर नवीन कोणता पासवर्ड तुम्हाला ठेवायचा आहे तो नवीन पासवर्ड टाकून कन्फर्म करायचा आणि अपडेट प्रोफाईल या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जी काही प्रोफाईल आहे ते अपडेट करून घ्या. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला इथे अर्ज व्यवस्थापनचं एक ऑप्शन दिसेल. या अर्ज व्यवस्थापनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज करा, अर्ज यादी आणि मंजूर अर्ज अशा पद्धतीचे तुम्हाला ऑप्शन दिसतील. त्यापैकी पहिल्या नंबरचा अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही विभाग असेल अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे योजनेसाठी आता आपल्याला अर्ज करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला योजनेच्या कोणत्या योजनेअंतर्गत फॉर्म भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला योजनेचा तपशील फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून विविध प्रकारचे जी काही योजना आत्ता आपण सुरुवातीला सांगितलं त्यापैकी जी योजना तुम्हाला पाहिजे असेल त्या योजनेचं तुम्हाला इथून नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जी काही योजना आहे ती ॲड करून घ्यायची आहे. योजना ॲड केल्याच्यानंतर बाकीची जी काही इतर डिटेल आहे ती सुद्धा तुम्हाला इथे ॲड करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे पाहू शकता योजना ज्या योजनेसाठी तुम्ही इथे तुम्हाला अर्ज करायचा आहे ते योजना इथून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आता इथे 3 ते 4 प्रकारच्या योजना आहे. आता तुम्ही तुमच्या केसमध्ये जे सर्व योजना इथे दाखवण्यात येणार आहे. योजना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट किंवा अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ड्राफ्ट स्वरूपात अशा पद्धतीचा तुमच्यासमोर अर्ज तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर अर्ज अशा पद्धतीने दिसल्यानंतर बाकी तुम्हाला पुढची माहितीसुद्धा भरून घ्यायची आहे, जसं की पर्सनल इन्फॉर्मेशन, त्यानंतर ॲड्रेस डिटेल, कॅटेगरी डिटेल, त्यानंतर कम्युनिकेशन डिटेल संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर स्टेप बाय स्टेप आणि शेवटी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. आधार कार्ड असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यानंतर दिव्यांग असेल तर त्याचे सर्टिफिकेट लागणार आहे, इतर काही डॉक्युमेंट असतील. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहेत. आधार कार्ड, त्यानंतर दारिद्र्यरेषेचं कार्ड असेल तर ते जे काही सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत योजनेला अनुसरून ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. या मार्गदर्शक पुस्तिकासुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला स्कीम जी आहे तुमची होणार आहे अप्लाय. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खाली यायचं आहे आणि फायनल सबमिट करून तुमची जी काही स्कीम आहे ती सबमिट होणार आहे. तसेच तुम्हाला यामध्ये काही स्कीम आणखीन ॲड करायची असेल तर स्कीमसुद्धा तुम्ही नंतर ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता.